महाराष्ट्र शासनाने चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या शासन निर्णयात अनुसूचित जातीचा निधी मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यासाठी केल्या जाणार असल्याचे म्हटले आहे. वारकरी किंवा वारकरी महामंडळास आमचा विरोध नाही, मात्र हा निधी सामाजिक न्याय विभागाकडून न देता शासनाच्या इतर विभागातून देण्यात यावा व हा शासन निर्णय रद्द करावा अशा मागणीचे निवेदन National Dalit Movement for Justice अर्थात एन डी एम जे महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीने मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेले आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा निधी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीकरिता, शिष्यवृत्तीकरिता, नागरिकांच्या योजनांसाठी वापरण्यात यावा. धार्मिक स्थळांच्या सहलीसाठी, वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्यासाठी, वारकऱ्यांच्या दिंडीसाठी वापरू नये. वंचित घटकातील अनुसूचित जातीची प्रगती, उन्नती होऊ द्यायची नाही, त्यांच्यासाठी असणाऱ्या योजनांचा अंमलबजावणी करायची नाही, सुधारित कोणतीही योजना आणायची नाही, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती वेळेवर द्यायची नाही, उच्च शिक्षणात भेदभाव करायचा आणि उरला सुरला त्यांच्या प्रगतीचा असणारा निधी देखील इतर विभागांना धार्मिक स्थळे पाहण्यासाठी द्यायचा, म्हणजे हा मागासवर्गीयांवरती दुहेरी अत्याचार असून अनुसूचित जाती आणि वारकऱ्यांमध्ये भांडणे लावण्याचा प्रकार असल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने हा निधी वारकरी महामंडळ तसेच तीर्थदर्शन योजनेसाठी वापरू नये, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही एन डी एम जे या संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन शासन निर्णय काढलेले आहेत आणि हे दोन्हीही शासन निर्णय एकाच दिवशी काढलेले आहेत. त्याच्यामधील पहिला शासन निर्णय मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना व दुसरा शासन निर्णय मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा शासन निर्णय. हे दोन्हीही शासन निर्णय शासनाने काढलेले आहेत, त्याबद्दल आम्ही शासनाचे आभारी आहोत. परंतु या दोन्हीही निर्णयासाठी जो निधी वापरण्यात येणार आहे तो निधी मात्र सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा, गोरगरिबांचा, वंचित घटकाचा, अनुसूचित जाती दलितांचा, बौद्धांचा, मातंगांचा, चर्मकारांचा, त्यांच्या प्रगतीसाठी असणाऱ्या योजनांचा, त्यांच्या विद्यार्थ्यांच्या भविष्याचा, शिष्यवृत्तीचा, स्वाधारचा, फेलोशिपचा हा संपूर्ण निधी या योजनांकरिता वापरण्यात येणार आहे. म्हणून आमची अशी मागणी आहे की वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबत आमच्या कोणतेही दुमत नाहीये, परंतु वारकरी महामंडळाचा व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा दुरान्वये देखील संबंध नसताना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा निधी हा वारकरी महामंडळासाठी का दिलेला आहे? दुसरी आमची अशी मागणी आहे की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे ही सर्व जाती धर्माच्या नागरिकांसाठी महाराष्ट्र शासनाने काढलेली ही योजना आहे. याही योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा वंचित घटकांचा प्रगतीचा निधी हा सहलीसाठी, दर्शनासाठी, फिरण्यासाठी वापरण्यात येणार आहे. यालाही आमचा कडाडून विरोध आहे. निधी दिला पाहिजे, याही पेक्षा जास्त दिला पाहिजे, वारकऱ्यांच्या महामंडळाला निधी दिला पाहिजे, परंतु तो निधी गोरगरीब, वंचित, दुर्बल, अनुसूचित जाती घटकाचा प्रगतीचा निधी त्यांना देऊ नये. त्यांना याही पेक्षा जास्त निधी द्यावा, सांस्कृतिक विभागाचा द्यावा, त्यांना कृषी विभागाचा द्यावा, पर्यटन विभागाचा द्यावा. अर्थमंत्री अजितदादा पवार आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हा माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडेच आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय हे या विभागाचे मंत्री असताना त्यांनी यापूर्वी ज्या योजना सुरू होत्या त्याला कसल्याही प्रकारचा निधी दिला नाही. नाविन्यपूर्ण योजना कोणत्याही या विभागासाठी सामाजिक न्यायासाठी आणलेल्या नाहीत, परंतु या विभागाचा जो निधी आहे आणि या विभागाअंतर्गत मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा, तसेच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि आषाढी कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या दिंड्यांना प्रत्येकी तीस हजार रुपये देण्याचा निर्णय हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या निधीतून त्यांना देण्यात येणार आहे. हा निधी त्यांना देण्यात येणार आहे, हे अनुदान त्यांना देण्यात येणार आहे. आम्ही यापूर्वीच अशी मागणी केलेली आहे की वारकऱ्यांच्या दिंडीसाठी तीस हजाराच्या ऐवजी पन्नास हजार रुपये शासनाने दिले पाहिजेत, परंतु हा निधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा देऊ नये. इतर विभागातून लेखाशीर्षातून या निधीची सोय करण्यात यावी, जेणेकरून दुर्बल घटकांवरती, बौद्ध, दलित, आदिवासींवरती, मागासवर्गीयांवरती, वंचित घटकांवरती अन्याय होणार नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की गेली महिनोनुमहिने मागासवर्गीयांचे विद्यार्थी शिष्यवृत्ती मिळत नाहीये, स्वाधारची योजना मिळत नाहीये, फेलोशिप मिळत नाहीये, उच्च शिक्षणामध्ये सवलत मिळत नाहीये, म्हणून सहाय्यक आयुक्त, आयुक्त समाज कल्याण पुणे व शासनाच्या दारामध्ये उपोषण, धरणे आंदोलन करत आहेत. विविध मार्गाने ते सामाजिक न्याय विभागाकडे जो असणारा निधी आहे तो या शिष्यवृत्तीसाठी वापरण्यात यावा म्हणून शासनाचं लक्ष वेधत आहेत. असं असताना देखील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा निधी हा वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी देत आहेत. मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळ यांनी तसा मंत्रिमंडळाचा जो निकाल आहे, म्हणजे मंत्रिमंडळाने जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अकरा तारखेच्या मंत्रिमंडळाने जी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. या ठिकाणी चौदा जुलै दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनाचा जी आर बाहेर आलेला आहे आणि याच्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, माउंट मेरी चर्च, मुंबादेवी, वाळकेश्वर मंदिर, मलबार हिल आणि विश्व Vipassana pagoda, church of love, Saint John church, Sant Dnyaneshwar समाधी, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, संत तुकाराम महाराज समाधी हे हे जे महाराष्ट्रातील तीर्थक्षळ स्थळ आहे यांच्यासाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. त्याचबरोबर भारतातील जे तीर्थक्षेत्र आहेत त्याच्यामध्ये वैष्णोदेवी मंदिर, अमरनाथ गुहा, सुवर्ण मंदिर, अक्षरधाम मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर ही मंदिरं तीर्थक्षेत्रामध्ये आहे. आमचा तीर्थ पर्यटनासाठी विरोध नाहीये. तीर्थ पर्यटनासाठी शासनाने ही योजना आणली, याही पेक्षा योजना ते आणू शकत होते आणि या योजनेला जो निधी दिला जाणार आहे तो मात्र सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत देण्यात येणार आहे. कारण हे दोन्हीही शासन निर्णय जे काढलेले आहेत ते सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काढलेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की जर जी आर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काढलेले आहेत तर याची अंमलबजावणी देखील सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि आयुक्त यांना करावे लागणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती, फेलोशिप, प्रगतीच्या योजना, दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना, ट्रॅक्टरची योजना, या उद्योगाच्या योजना, स्टँडअप इंडिया योजना, या योजनांकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. या योजनांना एकही रुपया निधी नाही. निधी शिल्लक असून अखर्चित ठेवला जातोय. मी या ठिकाणी आपले लक्ष वेधू इच्छितोय की मागील काही दिवसांमध्ये National Commission for Scheduled Caste, राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग दिल्ली यांनी एक नोटिफिकेशन काढलेला आहे आणि नोटिफिकेशन काढून त्यांनी कर्नाटक सरकारला जाब विचारलेला आहे की कर्नाटक सरकारने चौदा हजार कोटी रुपये हे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींचे वळवलेले आहेत, याबाबत सात दिवसांच्या आतमध्ये अहवाल द्यावा असं नोटीस मुख्य सचिवांना राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाने काढलेलं आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग महाराष्ट्रामध्ये आता मुख्य सचिवांना नोटीस काढणार आहे का? त्यांनी ते काढली पाहिजे, याची दखल घेतली पाहिजे, सुनावणी लावली पाहिजे की अनुसूचित जातीच्या प्रगतीच्या निधीतून जर तीर्थ पर्यटन करण्यासाठी निधी दिला जाणार आहे, जर वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी निधी दिला जाणार आहे, तर अनुसूचित जातीतील एकोणसाठ जातींची प्रगती कशी होणार आहे, विद्यार्थ्यांची प्रगती कशी होणार आहे, भविष्याचं काय होणार आहे या समाजाच्या वंचित घटकाच्या, असा प्रश्न देखील आयोगाने विचारला पाहिजे, नोटीस काढलं पाहिजे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळांना आमची विनंती आहे, आमचं निवेदन आहे की हा निर्णय तुम्ही घेतलाय, परंतु या निर्णयात जो निधी आहे तो सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा आपण वापरू नये, आपण इतर विभागाचा निधी या योजनांसाठी द्यावा. या योजना अजून चांगल्या कराव्यात, अजून भरघोस निधी या वारकरी महामंडळाला देण्यात यावा आणि तीर्थ पर्यटनासाठी देण्यात यावा. तीर्थ पर्यटनासाठी तुम्ही तीस हजार रुपये देताय, तुम्ही एक लाख रुपये प्रति व्यक्तीला देण्यात यावे. तुम्ही दिंडीला तीस हजार रुपये देताय, तुम्ही पन्नास हजार रुपये एका दिंडीला देण्यात यावे. तुम्ही वारकरी मंडळ स्थापन करताय, महामंडळ स्थापन करताय, त्याला पन्नास कोटीची तरतूद करताय, त्याला पाचशे कोटीची तरतूद तुम्ही केली पाहिजे. परंतु तुमच्याकडे इतर विभाग आहेत, त्या विभागांकडे हजारो कोटी रुपये शिल्लक आहेत आणि शेती महामंडळ आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे कृषी आहे, पर्यटन आहे, सांस्कृतिक विभाग आहे, अर्थ खाता आहे, वित्त खाता आहे, एवढी सगळी खाती असताना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हा दुर्बल घटकातील निधी तुम्ही अखर्चित ठेवताय, वळवताय आणि वेगवेगळ्या योजना ज्या सामाजिक न्याय विभागातील दुर्बल घटका
अशाच प्रकारचे ज्वलंत प्रश्न आपल्याला पाहायचे असतील तर कमेंट्समध्ये होय असे टाईप करा. तसेच भारताचा बुलंद आवाज Aapla Bharat News channel subscribe, like, share आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News.